प्रिय खुशबू, तुला बरेच दिवस झालं सांगणार होतो, पण आज मनातली गोष्ट वाटावं आली. मला तू खूप आवडती. म्हशीच्या दुधात पडलेल्या माशीप्रमाणे मी तुझ्या प्रेमात बुडून गेलेलो आहे.
यंदा कॅनलवर पाईपलाईन करायचं म्हणतोय.
अरे कांद्याला नाही बाजार टिकून राहिला आणि काय करावा, कर्ज बाजार लोकांचं काढायचं म्हणलं सोपं नाही.
अरे मग त्या कांद्यापेक्षा ते ऊस केलेला बरा ना, तिथं 5 गुंठे वावर घेऊ, एक विहीर बांधू आणि मग तिथून पाईपलाईन करू, 10 एक लाखात होईन, पण ती कायमची खटखट निघून जाईन.
मग खरं झालं बापा, लोकांचं ऋण काढायचं म्हणलं सोपं नसतं, लय सुकरीन बिया करायचं.
ही पोरगी काय हातपाय आपटीत आली इकडं?
काय माहिती बा, तासाला गेली तीन जमीन.
दादा हे बघ ही चिठ्ठी, त्या जगण्याने तर पर आज हद्दच पार करून टाकली.
हा काय झालं?
काय केलं त्यांनी?
काय केली मला माहिती, ती प्रेम चिठ्ठी दिली म्हणे, माझी प्रेम चिठ्ठी घेऊन वाचन हे.
कसलं जंगले येडी काय?
तो मला काय काही म्हणतो, मला म्हणतो हा तू माझी शिळीन, मी तुझा बोकाडून, तू माझी मांजर, मी तो बोका.
ए, ए,
मी काय तोच बघ की त्याच्यात लिहिलंय सगळं त्यांनी.
काय कसा म्हणावं येड्यावानी.
आणि काय करायचं तू त्याच्या बरं करून?
काय करायचं म्हणजे तो किती त्रास देतोय मला.
ते काय शेण काढा यायचं काय म्हणावं मला?
बघा की वहिनी, मला तर काही म्हणतो, मला म्हणतो आमच्या घरी लय ये म्हशी म्हशी आणि शाळा आहे म्हणे, त्यांचं शेण काढाय. मी आता याचं काही शेण काढायला जाऊ का?
तुझ्या लय असलं तिकडं खंडीभर तरी म्हणा आम्हाला आडव नाही बांधायचे, तपलं तुझ भोग मानायचं, काय गरज नाही मला त्याची.
दादा तू एकदा त्याला खसकावूस बर धरून, रोजच झाले ते जगण्याने
कुणी दिलंय म्हणल्या ते?
अगं पण तो ही तो राहणार
गुरावाला.
वाच वाच बघू, पाणी बघू.
नको होत.
मी काय मला घेऊ, मी म्हणलं दादालाच नाव सांगा
एक काढायची तुझ्या पायात नव्हती काय एखादी?
आणि मग हाणलं मी त्याला.
काय बाय अवघडच काम आहे बाबा, काय खरं नाही राहिलं बाबा.
थांबा ना, बोलून घेऊन ये. कस काय असं पद्धत, काय शेण काढाय बोलू ते का?
हा
बघ की सारखं सारखं काही
त्याला चांगलं बघ, झाप चांगला
हॅलो,
हॅलो, हा बोल ना.
इकडे ये ना घरी, काम आहे तुमच्याकडं,
बरं बरं चालेल.
लगेच ये.
हो.
दंडुकडे ठू काढून एखादं.
तिथंच बोलायचं ना माघारी काहीतरी.
हा
मग बोललो हो तू,
तिकडे द्यायची होती एक ठेवून ताई तुम्ही.
आणि इकडे चालली घेऊन त्या कागद असं फेकून देताना त्या काडे लावायची.
नाही बरं झालं आणलाय तू, आता त्याला काय समोर समोर काय तू लग्नच करायचं कसं करणार म्हणायचं.
बघ तू बोलूनच बघ बरं आता. आणि त्याचा मित्र एक तो,
दोघांना बोलिलंय ना.
मित्राला बी कुत्रा लावायचा तो हायगेच नव्हती करायची.
आता मी भांडले होते का आता
हा लोकांचं भांडण घरी घेऊन येते, तुझ्या पायात चप्पल नव्हती का?
मग होती ती माझ्यासोबत रेशमा पण होती, ती पण भांडू लागली मला.
आजकालच्या पोरी जिथली तर बोलत यात, असं माग मोर नाही ठेवीत.
अगं स्वतःच्या पायावर दणकून कणकून उभा राहत्यात, तो घरी घराणं आणि ती त्यांचं भांडण.
बरं पाहुणे येते त्यांना आपण व्यवस्थित पाहुणचार करू.
सगळे इथं जुळतंय.
ती पाहुणे
ते काय आलेत,
लग्नाचंच बोलायला बोलवलंय वाटतंय.
विषय नाही, चाल.
बरं बघू ना कोण आहे.
मी हाय, टेन्शन नाही घ्यायचं.
ते हुंड्या बिंड्याचं बघून घ्या.
हा, नमस्कार.
नमस्कार.
पाया पडतो.
अयो रामकृष्ण हरी, बसा बसा.
का फोन केला होता?
हे पाहुणे आहेत हे.
बसा बसा.
कसे आहेत जगनराव?
हा
मग जगनराव आहेत ती.
हे
50 मशीनचा मालक.
अयो, एवढ्या मशीनचा मालक म्हणलं त्यांना लस्सी थंडाई. तुम्ही सरबत सरबत कसं आंबट नाही करत ना, गोड पाहिजे.
गोड पाहिजे. आपण पाहुणचार लय चांगला केला पाहिजे यांचा, आहे का नाही?
ताक बी नसतं जमत तुम्हाला. दही दही जमन?
कशाला कशाला, नाही नाही असू द्या.
लस्सी देतो ना.
नाही नाही नको नको,
आता एवढं तुम्ही त्यांना राव रस्त्यात बोलता म्हणलं, घरापर्यंत आले ना तुम्ही, लग्नापर्यंत मागणी घालायची आपली.
मनातली गोष्ट होती.
मनातली होती का? मग एक काम करता, आम्हाला तरी का पैशा पाण्यात थांब करता, हिला दरान जा तिकडे आळंदीत कुठेतरी लग्न करा.
हा नाही हो,
का लग्न चांगलं करायचे का?
कसं आहे माहितीये का, आपल्याला असलं आवडतच नाही पळून बिळून जात.
मग तुम्हाला जे आवडत नाही ते रस्त्यात बोलूस तर आमच्यापर्यंत आले असते तर अजून चांगलं झालं असतं.
अहो, आधी पुरीच्या मनातलं काढून घ्यायचं आम्हाला, म्हणून ती चिठ्ठी दिली.
आता ह्या चिठ्ठीत तुम्हीच वाचा.
आपण घरचे आहेत ना.
हा, काय लिहिलंय मला एकदा काय ऐकू दे. हा
अहो, ती लव्ह लेटर लिहिलं प्रेमाने.
हा सांगा, वाचा एकदा.
वाचा ना, वाचा. आम्हाला पण ऐकू दे लव्ह लेटर मध्ये लिहिलं काय काय नेमकं.
अहो, सगळं तिच्यासाठी लिहिलं.
असं सगळ्यांसमोर मला लाज वाटत ती.
अरे सगळ्यांसमोर बोलायला आता लग्नाची मागणी करायची, उद्या होणारी बायको, मग कसं काय करायचं? आम्हाला तरी कळू द्या काय लिहू शकता, किती जपू शकता तिला, बघू द्या काय काय लिहिता.
वाच वाच वाच, एवढा मोठा चान्स येणार नाही, वाच.
आधी सुईचे धरा.
त्यांना बी कळन ना माझं प्रेम किती.
हा आधी सुईचे धरा. हा
प्रिय खुशबू, तुला बरेच दिवस झालं सांगणार होतो, पण आज मनातली गोष्ट वाटावं आली. मला तू खूप आवडती. म्हशीच्या दुधात पडलेल्या माशीप्रमाणे मी तुझ्या प्रेमात बुडून गेलेलो आहे. तुझ्या नावात जसा सुवास आहे तसा माझ्या आयुष्यात सुवास येऊ दे. तुझं मांजरीवाणी डोळं पाहिलं की मला बोका झाल्यासारखं वाटतं.
डिरीत दूध घालून तुला दूध पाज येतोय वाटतंय ते आता.
आजाराची मी दुधाचा.
अंड्यावानी तोंड पाहिलं तुझं की मला कोंबडा झाल्यावानी वाटतंय.
मना अंड्यावाले आता
आणि तुझं शिळीवाणी लाजणं पाहिलं की मला बोकाड झाल्यागत वाटतंय.
काष्टीच्या बाजारात नाही काय लिहिला बी.
तेव्हाच मी ठरवलं की हे जनावर आपल्याच दावणीला बांधायचं. आणि तुझ्यासाठी कविता बी केली मी. तू शिरा तर मी पोहा, तू कढई तर मी तवा, तू जिरा तर मी वावा, सांग माझे होशील कवा.
आजच आज आजच.
आता कुठं खायलाच लागणार नाही, सगळे पोहे शिरा येतच भेटत म्हणलं. हा
तुझाच लाडका जगण्या गुरा मागला.
गुरा मागला बघितलं.
गोरा मागला तुम्ही शेण काढाय ठेवायचं का हिला?
तिला गुरा मागं द्यायची सोडून, आहे का नाही? मग
गडी गडी लावून टाकू आम्ही.
गडी लावणार आहेत का? आणि लग्न करायला तुमचं वय झालं, आता काय करायचं लग्न करून उपयोग काय?
अहो
आता वय राहिलंयच थोडं तर कशाला लग्न करता थोड्यासाठी? होय
अहो, ऐका ना, राहिलेल्या वयात राहिलेले माझ्या होऊ द्या ना, कारण करू द्या ना लग्न त्याच्या तिच्या बरोबर.
माझ्या तिकडे गुरामाग करीत असेल ना एवढा.
गुरात आणि माणसात फरक असतो.
अहो, पण तिचं वय कुठं, यांचं वय.
आता गुरातन मागात मला सांगा, ह्यांना उपाध्या काय दिल्यात? बोकाड, शेळी, कोंबड्याचं काय राहिलं काय?
अहो, तुम्ही भावना समजून घ्या ना, तुम्ही म्हणजे ते लिहिलेल्या.
भावना महत्वाच्या का इथं? भावनांची कदर आहे का इथं? उद्या तुम्ही काय करायचं, कुणाला बघायचं हिने? तुला पटतंय हे?
बिलकुल नाही.
आता जर पोरगी धडधडी बोलती तर पुढं काय करायला पाहिजे पाहून सांगा तुम्ही.
तसा थोडाफार विचार करून बघा तुम्ही.
आम्ही विचार करण्यापेक्षा जिच्यावर लग्न करायचं तिने विचार केला पाहिजे. मी काय करू, मला काय करता तुम्ही?
नाही पण आता वय होत आले म्हणून तर पटकन उरकून टाकायचंय, बघा तुम्ही बी.
आता ही रस्त्याला बोलूस तर तिकडे एखाद्याला म्हणायचं, दोन पैसे द्यायचे पण लग्न करून घ्यायचं. आता आमच्या पोरीलाच आवडत नाही तर करायचं काय?
थोडंफार तरी आवडत असेल की.
काय माणूस आहे, नाही म्हणती ती, नाही आवडत तिला तुम्ही.
दादा डायरेक्ट काढून द्या या लोकांना, यांना ना समजणार नाही तुम्ही एवढं प्रेमाने सांगताय ते.
अगं थोडा विचार कर की, हा एवढी गुरं बिर एवढी प्रॉपर्टी कोणाच्या बोकांडी घालायची मी?
त्याच बोकंडी राहू दे तेवढी.
तो का
माझ्या बोकांडी घालायची म्हणजे उलट पालट बोलती सांगते तुला.
कशी बोलत आहे तुमची पोरगी?
हो ना, थंड व्हा थोडं.
काय चाललं इकडे?
तुमचं वय झालंय आता, तुमचे वय 45-50 उजाडलं राहिले, थोड्यासाठी कशाला लग्न करता? उद्या लेकरं तुम्हाला होणारच नाहीत.
अहो वय झालं म्हणून काय वाघ म्हातारा झाला म्हणून शिकार करायची विसरतो का? हा पटतंय का तुम्हाला हे?
आपल्याला नाही पटत.
बघा.
आता माझं तुम्ही ऐका, तुम्हाला जर त्या पोरीन जर तिथं चप्पल काढली, काय बोलली तर ते तुमच्या वयाला शोभणार नाही. एक काम करा, तुम्ही माझ्यावर चला, तुम्हाला सांग, आज चला समजून सांगतो, चला
अहो कुठं झाला?
नेऊन घाल, हाकून लावू, काय नको ठेवू आपल्या दारात.
या या. तिला एकदा बाय करा तुम्ही, आणि तिला विचार करतो म्हणा, विचार कर म्हणा, हा करीन विचार ती, चला.
माझा विचार कर लागला का थोडाफार तरी? हा
हा करीन. हा आता दिलाय वेळ दिलाय तिला, चला या.
हा पण थोडं बघा की. नाही ह्यांचं झालंय का बाजूच्या?
अहो, बायको आहे माझी का आता ती तेवढे तरी सोडा.
असं आहे का? नाही मग मी पक्क नाही समजू का?
मी आहे नाही तर मला विचारा ना. हे बघा, बाई माणसात आबरू काढायचं काय तुम्ही हाताने करून घेऊ नका, तुमच्या वयाला ते शोभत नाही. आणि तिथवर वेळ आणली तर तुम्हाला बघितलं ना, तिथून निघा बरं लवकर, चला हाला, परत यायच नाही इकडं, डोकायचं सुद्धा नाही, हवा अडवायचं नाही रस्त्यात, पळा निघा, चला
चांगल्या माणसांची किंमत.
निघा.